यश भालेराव पुण्यातल्या एका I T कंपनीत काम करत होता. मूळ गाव सांगली, पण आता जॉब निमित्त पुण्यात स्थायिक झाला होता. स्वभावाने तो हळवा, विचारांनी परिपक्व, पण त्याच्या आयुष्यात बरंच काही घडलं होतं. अगदी टोकाचं. पार्थ गेल्यावर यशने आपली डायरी काढली आणि ती हळूवार उघडली. वाचता वाचता त्याचं मन अस्वस्थ झालं. भूतकाळाच्या आठवणी डोळ्यांसमोर झळकू लागल्या आणि त्या आठवणी आता त्याला नकोशा झाल्या. त्याने रागाने डायरी आपटली आणि फेकून दिली. सगळं काही खोटं आहे ह्या जगात. Nothing is permanent. Enjoy the life, let's have fun. पार्थचं वाक्य त्याला आठवलं. त्याच्या विचारांची शुद्धता हरवत चालली होती. कपडे घालून तो तयार झाला. आज संडे होता, म्हणून त्याने पार्थला आपण येत असल्याचं कळवलं. पार्थ खुश झाला आणि त्याला लवकर यायला सांगितलं. पार्थ त्याचा जिवलग मित्र. दुःखात बुडालेल्या यशला बाहेर काढण्यासाठी त्याने हा मार्ग सुचवला होता. पण त्याला माहीत नव्हतं की हा मार्ग यशच्या आयुष्यात किती मोठा बदल घडवणार आहे. यश दिसायला गव्हाळ वर्णाचा, वय सुमारे सत्तावीस, भरीव कपाळ, ब्यापैकी बांधा, उंची जवळपास पाच फूट सात इंच. त्याचे नितळ शुभ्र डोळे नेहमी करुणेने भरलेले असत. त्याचं व्यक्तिमत्व समोरच्याच्या मनावर पटकन छाप पाडणारं होतं. ते दोघेही निघाले. यशला सगळं दुःख विसरायचं होतं, पण जसा तो त्या ठिकाणच्या जवळ येऊ लागला तसा त्याला अस्वस्थपणा जाणवू लागला. साधा सरळ माणूस असूनही आता नाही म्हणणं चुकीचं वाटू लागलं. गाडी थांबली आणि ते उतरले. ज्या गल्लीमध्ये अनेक पावलं वळतात तिथे त्याच्याही पावलं वळली. यश थबकला. समोर अर्धुघड्या बायका तोंडात पान ठेवून झळत होत्या. त्या अंगप्रदर्शन करून मादकपणाचं प्रदर्शन करत होत्या. ते चिकने, चल आता है क्या, मेरे पास आजा, तेरी जन्नत सवार दूंगी, असे शब्द त्याच्या कानावर आदळले. त्यांच्या हावभावात अश्लीलता होती. यशला ते नकोसं वाटत होतं. पार्थने त्याला प्रोत्साहन दिलं, ओके, पाहिजे ती निवड आणि मस्त एन्जॉय कर. जा. आता नाही म्हणणं अशक्य झालेल्या यशने पुढे पाऊल टाकलं. बाकीच्या वेशांप्रमाणे हावभाव न करता एका कोप्यात एक स्त्री शांत उभी होती. तिने परकर आणि ब्लाऊज घातला होता, पण आपलं उघडं शरीर हाताने झाकण्याचा ती केविलवाणा प्रयत्न करत होती.
तिचा उजळ वर्ण, नाकीडोळी सुंदर, चेहऱ्यावर एक वेगळंच भाव. यश तिच्या पुढे थांबला. तिने वरती पाहिलं आणि पार्थने यशच्या हातात पैसे कोंबले. एन्जॉय कर ह्याच्यासोबत. अशी की तो कधीच विसरला नाही पाहिजे. दुखात आहे बिचारा, पण तू त्याचं दुःख दूर कर. अजून पैसे घे हवे तर, असं म्हणत पार्थने तिच्या हातात पैसे ठेवले आणि यशला पुढे ढकललं. यश आता खोलीत आला होता. तिने हळूवार दरवाजा बंद केला आणि लाईट लावली. यशकडे पाहत ती बेडवर जाऊन बसली आणि गुडघ्यात डोकं टेकवलं. यशला पुढे जावसं वाटत नव्हतं. तिच्या वागण्यात त्याला बाहेरच्या वेश्यांप्रमाणे काहीच दिसत नव्हतं. जणू ती हे सगळं मारून मुटकून करत होती. ती मान वर करून त्याच्याकडे पाहत होती. येऊन झडप घालणाऱ्या माणसाची अपेक्षा तिला होती, पण यशचं वेगळं वागणं तिला अनपेक्षित होतं. त्याच्या नजरेत तिच्या टपोया डोळ्यांत काहीतरी खोल भावना झळकत होत्या. यश विवंचनेत अडकला होता, पुढे जावं की माघारी फिरावं. पण मग त्याची पावलं हळूवार पुढे पडली. तो बेडजवळ जाऊन बसला. तिने आणखी अंग चोरलं. दोघांची नजर एकमेकांशी भिडली. त्या क्षणी जणू आयुष्याच्या निर्णायक वळणावर तो आला होता. कदाचित एका नव्या प्रवासाची सुरुवात होत होती. कठीण की सोपी, हे फक्त नियतीच ठरवणार होती. यश नोटीस करत होता, बाहेर असलेल्या एकाही वेश्येची छा त्याला तिच्यात दिसत नव्हती. जणू मारून मुटकून ती हे सगळं करते असं वाटतं होतं, तर तीही अवाक होऊन त्याच्याकडे पाहत होती. येऊन झडप घालणाऱ्या लांडग्याची अपेक्षा असणाऱ्या तिला हे अनपेक्षित होतं. ती त्याच्याकडे पाहत होती. तिच्या टपोया डोळ्यात दिसणाऱ्या भावना जाणून घेण्यात त्याचं मन गर्क झालं. कदाचित एका नव्या प्रवासाला सुरुवात तिथूनच होणार होती. कठीण की सोपा ते फक्त नियती ठरवणार होती. ते दोघे नुसताच एकमेकांकडे पाहत होते. तिची बावरलेली नजर, तर त्याचं अवघडलेपण. ती इकडे तिकडे पाहत होती, ओठावर ओठ दाबत होती, अंग जास्तच आकसून घेत होती. त्याने हिम्मत करून हात पुढे टाकला अन तिने जास्तच अंग आवळून घेतलं. अगदी जणू काही तिला कुणी आता मारणार आहे अशा पद्धतीने. त्याने नोटीस केलं की तिच्या डोळ्यातून आधी पाणी वाहिलं असावं, कारण आसव गळल्याचे किंचित डाग होते अन चेहऱ्यावर एक अनामिक भय होतं. त्याने कसतरी तिचा हात हातात घेण्यासाठी हात पुढे केला अन ती झटकन त्याच्या पायाशी झुकली. नका, नका स्पर्श करू मला.
प्लीज माझ्या चरित्रावर शिंतोडे नका उडवू, प्लीज, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, माझ्या इज्जतीवर हात टाकू नका. म मला वाटल्यास मारून टाका, पण मला स्पर्श नका करू, मी नाही जगू शकणार. ती अचानक हमसून रडायला लागली अन यशचे डोळे आवासले. एक वेश्या चक्क त्याला अंगाला हात लावू नका म्हणत होती, चरित्रावर शिंतोदे उडवू नका म्हणत होती. त्याला नेमकं काय चालू आहे तेच कळेना. उठा प्लीज, मला बोलू द्या, यश शांतपणे म्हणाला अन ती उठून उभी राहिली. तुम्ही जर वेश्या आहात तर विरोध का करताय? I mean, तुमचा तर हा पेशा आहे. मग यश बोलला अन तिच्या डोळ्यातून अश्रू खाली पडला. नाही हो, मी वेश्या नाही, मला वेश्या बनायचंही नाही, पण मागचे तीन दिवस ह्या लोकांनी मला इथ उपाशी ठेवलं, मला ह्या नरकात आणलं गेलं, मला नाही विकायची हो माझी अब्रू. प्लीज मला शिवू नका प्लीज, ती रडत बोलली अन तो पाहत राहिला. ती जे काही बोलली ह्याचा अर्थ तिला बळजबरीने वेश्या बनायला लावलं गेलं होतं. म्हणजे आणलं गेले ह्याचा अर्थ? यशने भुवया उंचावून विचारलं. हो, मला इथे धोक्याने आणलं गेलं, फसले आहे मी इथे. ज्याच्यावर सगळ्यात जास्त विश्वास होता त्यानेच मला विकलं. मी मरण्याचाही प्रयत्न केला, पण ह्या लोकांनी मला मरू सुद्धा दिलं नाही. जिवंतपणी माझं आयुष्य नरक बनवायला निघालेत हे. एका स्त्रीसाठी तिची अब्रू म्हणजे सगळं काही असताना मी त्याचा व्यापार करू का? प्लीज तुम्ही तुम्ही आताच्या आता माझा गळा दाबून टाका, पण माझा उपभोग घेण्याचा विचारही करू नका प्लीज. ती एवढी भाऊक झाली तरी शक्य तितक्या हळू आवाजात बोलत होती. तोंड पकडून ती असं बोलत असताना त्याला मात्र ते मनाला लागत होतं. ओके ओके, तुम्हाला इथे जबरदस्तीने आणलं गेलं तर, पण याआधी याआधी आलं नाही का तुमच्याकडे कोण? तो म्हणाला अन तिने रडतच मान नकारार्थी हलवली. नाही, मला इथे तीन दिवसाच्या आधी आणलं गेलं, माझी फसवणूक झाली, मी रडले, ओरडले, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. तीन दिवस उपाशी ठेवल्यानंतर आज मला मी कबूल होण्याच्या अटीवर जेवण द्यायच कबूल केलं गेलं. पोटाची आग कशी कंट्रोल करणार आणि स्वतः मरेपर्यंत उपाशी राहण्याची ताकदही नाही हो माझ्यात. मी खूप भयंकर फसले आहे. देव अशात मला मरणही देत नाही. ती बोलत होती, प्रत्येक वाक्यागणिक रडत होती. त्याला ते बोलणं थेट काळजाला भिडत होतं. तिची दयनीय अवस्था पाहून तो अस्वस्थ झाला. मग आता काय करू शकतो आपण? पोलिसात तक्रार द्यायची का? यश बोलला. त्यांना काय तक्रार देणार? ती शांता अक्का म्हणून आहे, तिच्याकडून लाच घेऊन जातात ते.
काय करणार ते आपण तक्रार देऊन, पण काहीही करून मला इथून सुटायच आहे. प्लीज मला मदत कराल? ती समोर येऊन हात जोडत म्हणाली अन तो विचारात पडला. पण मी कशी करू शकतो मदत? पोलीस नाही तर मग आणखी काय राहिलं? मी एकटा तर तुम्हाला इथे ठेवण्यासाठी त्यांना भांडू नाही शकत, यश बोलला अन तिचा धीर खचला. पैशासाठी काय काय करावं लागतं ह्या जगात. पैसा पाहिजे म्हणून मला इथं आणलं गेलं, पैसा पाहिजे म्हणून ती शांता अक्का मला गुलामासारखा माझ्या शरीराचा व्यापार करणार, माझी अब्रू काहीशे रुपयांना विकून ती ऐश करणार, आणि मी मात्र त्याच पैशातला काही हिस्सा घेऊन तोंड बंद करून माझं मरण स्वतःच्या डोळ्यांनी बघणार. तिचा गहिवर अजिबात थांबत नव्हता. पैसा, पैसा आणि पैसा. त्याला ही चीड आली ह्या सगळ्याची. तिची मदत करावीशी वाटली. तिच्या डोळ्यातलं दुःख बघून त्याच्या हृदयात खोलवर वेदना झाल्या. ती परत बसून रडत होती अन पेटली. त्याची ट्यूब पेटली. पैशाच्याच सहाय्याने तो तिला सोडवण्यासाठी प्रयत्न करणार होता. एक मिनिट, आपण काहीतरी करू शकतो. ज्या पैशाने तुम्हाला हे काम करण्यासाठी भाग पाडलं त्याच पैशाने तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करू आपण. आपण म्हणजे मी, मी करेन. Let's see what happens. यश थोडा विचार करत म्हणाला अन ती थोडीशी चकित झाली, थोडीशी आनंदीही झाली. कोण कुठला तो? तिचा उपभोग घ्यायला म्हणून आलेला. तो तिची मदत करण्याची भाषा करत होता. सगळंच चमत्कारिक होतं. पण नेमकं काय करणार तुम्ही? करेन काहीतरी. तू तुमचं नाव कळेल? तो थोडासा अडखळला. नाव विचारण्यात एवढ अडखळणारा व्यक्ती ती कदाचित पहिल्यांदा बघत होती. कदाचित त्यातच त्याच साधेपण होतं. संध्या. पण त्या नावाचा काय उपयोग? तिथे नंबर दिले गेलेत पूर्ण ओळख पुसण्यासाठी, संध्या खालमानेने बोलली. सॉरी, पण कळू शकतो तो नंबर? त्याने विचारलं. पण ती स्तंभित झाली. तिला नव्हतं सांगायचं ते. पण आता तोच तिला वाचवण्यासाठी एक प्रकाशाचा किरण दिसत होता. चारशे सत्तावीस, ती बोलली. ते बोलताना तिची जीभ कितीतरी जड झालेली. ओके, फोन आहे तुमच्याकडे? त्याने विचारलं. ती त्याच्या विचारण्याने गोंधळून जात होती, पण प्रथम दर्शनीच यशचा चेहरा तिला इतका भरोसेमंद वाटला की तिने तिथून जाऊन इकडे तिकडे शोधाशोध करायला सुरुवात केली आणि कुठूनतरी एक लहानसा फोन काढला अन त्याच्या जवळ आली. काल तिने दिला होता.
तिला माहितीये, फोन दिला तरी काही बिघडत नाही, कुणाला जरी फोन लावला तरी ह्या नरकातून सुटका नाही होऊ शकत, म्हणून दिलाय तिने. पण मला ह्यातल्या सिमचा नंबर नाही माहीत, ती बोलली. त्याने तिच्याकडून फोन घेतला अन आपल्या नंबरवर तो डायल केला. त्याचा फोन बाहेर पार्थ जवळ होता. एक मिस कॉल देऊन त्याने तो बंद केला. Don't वरी, तुमचा नंबर माझ्या फोनवर असेल आता, मी पाहतो काही होतं का, तो म्हणाला अन जाण्यासाठी मागे वळला. तशी ती पुढे आली. प्लीज, काहीही करून मला सोडवा, तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही. तिचा स्वर परत एकदा जडावला. तिला माहीत नव्हतं कोणत्या नात्याने ती त्याला सोडवण्याची विनंती करत होती. कदाचित माणुसकीच्या नात्याने. काही वेळ तिच्या त्या टपोया डोळ्यात पूर्ण भरलेल्या अश्रूंना हाताने पुसण्याची इच्छा झाली त्याला, पण त्याने तसं केलं नाही. त्याने दरवाजा उघडला अन तो बाहेर निघून गेला. तिला मात्र त्याच्या रूपात जणू देवदूत अवतरल्याच भासत होतं. अर्थात तो अजून देवदूत सिद्ध व्हायचा होता. काहीही करून त्याने वाचवायला हवं असं तिला वाटतं होतं. ज्या अर्थी पैसे देऊन आला असूनही त्याने तिला स्पर्श देखील केला नव्हता, त्यार्थी तो नक्की काहीतरी करेल असा आंतरिक विश्वास तिला जाणवत होता. वाचवा मला, माझी अब्रू तुमच्या हाती आहे. इथे एकदा जर माझी इज्जत लुटली गेली तर ह्याच भिंतीवर मी कपाळमोक्ष करेन, ती मनातच बोलली. स्वतःच्या त्या नाभी दिसत असलेल्या शरीराकडे बघून तिला स्वतःची किळस वाटत होती. तिच्या नजरेत नसली तरी जेव्हा ती कोठ्या बाहेर उभी राहिली तेव्हाच ती अनेकांच्या नजरेत वेश्या बनली होती. यश बाहेर आला अन पार्थने त्याला गाठलं. केलीस का मजा? माहीत होतं मला तुला इथे तुझ्या दुःखाचा विसर नक्की पडणार, पार्थ हसत म्हणाला. पार्थ, इथे ती शांता अक्का कुठे बसते? आपण तिला भेटूयात का? यश, होय, ती खूप आवडलेली दिसते, बट आता शांता अक्का जवळ काय काम आहे तुझ? पार्थने विचारलं. प्लीज चल ना जरा, काम आहे, यश बोलला. ओके म्हणत पार्थने त्याला शांता अक्का जवळ नेल. ती नऊवारी साडीमध्ये बसली होती, केस मोकळे सोडलेले, तोंडात पान होतं, ओठ त्या पानाच्या रसाने लालेलाल झालेलं. मागे टेकून तिने एक हात आपल्या गुडघ्यावर ठेवलेला. बोला, काय काय काढलं पोरीने खुश केलं हव, शांताबाई रंगेल आवाजात म्हणाली. तिच्या बाजूला चार हट्टेकट्टे इस्म होते, कदाचित ते तिचे बॉडीगार्ड होते. मला मला चारशे सत्तावीस नंबर हवी होती, म्हणजे मी परत येईपर्यंत तिच्याकडे कुणीही जाता कामा नये.
ती माझी असेल, यश बोलला अन शांता अक्काने डोळे बारीक केले. चारशे सत्तावीस तो नवीन माल, मला वाटलं होतंच ती नवीन पोरगी याड लावणारच, बोलून चालून जवानीचा खजिना हाय ती. पर का वो साहेब, अशी फुकट मिळत नसते ती. तिला धंदा तर करावा लागल आणि जर तुमच्यासाठी तिला ठेवायची म्हणाला तर एकटाक पन्नास हजार द्यावा लागेल, तर तिला दोन दिवस कोठीवर न्हाय येऊ देणार, तवा कधीबी येऊन तुम्ही तिला तुमची रा ती बोलणार इतक्यात यशने तिला थांबवलं, कारण एक अत्यंत गलिच्छ शब्द ती संध्यासाठी वापरणार होती अन तो त्याला लक्षात आलेला. ओके, चालेल, मी पैसे भरायला तयार आहे, पण दोन दिवसात तिला बाहेर आणलं गेलं नाही पाहिजे. जर तुम्ही आणलं तर मला ते लगेच कळेल, यश म्हणाला अन शांता अक्काच्या भुवया उंचावल्या. शंभू, ती म्हणाली अन एक व्यक्ती पिकदानी घेऊन तिच्या पुढं झाला. त्यात ती पाचकन थुंकली, अगदी दोन तीन वेळा. बोलण्यासाठी तिने तोंड मोकळं केलं. साहेब, गिऱ्हाईक हाय तुम्ही. गिऱ्हाईक रहावा, दोन दिवस न्हाय आणत तिला, तुम्ही पैसे टाका आणि तुम्हाला काय कळणार? मी तिला आणेल किंवा न्हाय आणेन? तिने खोचक प्रश्न विचारला. काय असतं ना, व्हर्जिनिटी टेस्ट नावाची टेस्ट असते, ती केली की लगेच कळत की ती बाई कुणाच्या जवळ आली होती की नाही. अगदी एवढी मशीन असते ती, यश तिला आपल्या किल्लीच लॉकेट दाखवत म्हणाला अन शांता अक्काने त्या चार व्यक्तींकडे बघितलं. तसे ते पुढे झाले, पण तिने त्यांना थांबण्याचा इशारा केला. हुशार, मला वाटलं हित सगळे जंगली प्राणी येत्यात लांडग, पर आजकाल हित तुमच्यासारखी लोक बी येयाला लागले. ठरलं, पन्नास हजार द्या. दोन दिवस ती तुमची, ती म्हणाली अन पार्थने चमकून यशकडे पाहिलं. अरे असा बघू नकोस, कसला माल आहे ती. तीच पाहिजे मला दोन दिवस, यश बोलला अन पार्थ अवाक झाला, पण त्याच्या स्वराने शांता अक्काला कळत होतं, नवीन पोरीने पहिल्याच वक्ताला तिची पन्नास हजार रुपये कमाई करून दिली होती. यशने आपलं एटीएम कार्ड काढलं अन पार्थ जवळ दिलं. पार्थ समजायच ते समजून चुकला अन निघून गेला. यश तिथली जागा न्याहाळत होता. खुद्द शांताबाई त्याला परत तोंडात विडा ठेवून खालून वर न्याहाळत होती. जबड्याची विचित्र हालचाल करत होती. पन्नास हजार रक्कम तो तीच चारित्र्य डागमुक्त ठेवण्यासाठी खर्च करत होता. खर तर ह्या सगळ्यांना पडेस्तोवर मारून ह्या सगळ्या बायकांना तिथून बाहेर काढण्याची इच्छा होती त्याची, पण तो सध्या करू तरी कुठे शकत होता तसं. काही वेळाने पार्थ पैसे घेऊन आला अन त्याच्याकडून रक्कम घेऊन त्याने शांता अक्काच्या टेबलावर ठेवली. बाई, पुढचे दोन दिवस बाई माझी, पूर्ण पन्नास हजार मोजतोय मी तिच्यासाठी, आणि ह्या दोन दिवसात तिच्याकडे एकही कुत्रा गेला नाही पाहिजे.
व्हर्जिनिटी टेस्ट आहे ना लक्षात? मला बरोबर कळेल तिच्याकडे कुणी गेला होता की नाही, यश बोलला. पार्थ मात्र आपल्या एवढ्या बदललेल्या मित्राकडे आवासून बघत होता, तर शांता अक्काला पैशाकडे बघून तोंडाला पाणी सुटलं होतं. तिने कुत्र्याने पडलेल्या अन्नावर झडप घालावी तशी झडप घातली आणि ते पैसे मोजू लागली. तिच्या ह्या लोभीपणाचा यशला भयंकर राग येत होता. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या, पण त्याने त्या कुणाला जाणवू दिल्या नाहीत. तिने सावकाश ते पैसे एकदा नाही तर दोन तीनदा मोजले. पार्थ तिच्या इतक्या वेळ लावण्याने हैराण होऊन गेला होता. शेवटी तिची पैसे बरोबर असल्याची खात्री पटली अन मग ती बोलली, ठीक हाय, परवा दिवशी सकाळीपर्यंत हा वायदा. तिला कुठ घेऊन जायचं असेल तर जाऊ शकतोस, पण ती बाहेर असल्यावर माझी माणसे तुझ्या सोबत असतील आणि इथे यायचं असेल तर दिवसभर ती तुझीच असेल, शांता अक्का मादक अंदाजात म्हणाली. आणखी एकदा तिने इशारा केला तसा एकजण पुढे झाला. तिने परत त्या भांड्यात पिचकारी मारली. जावा आणि शंभू, तिला सांग आता खोलीच्या बाहेर यायचं नाही, आता तुझा करता करविता हा माणूस. दोन दिवसाचा नवराच समज की. शांता अक्का ज्या प्रकारे यशकडे बघत होती अन बोलत होती ते बघून यशला खूप राग येत होता. ओके डन, यश म्हणाला अन ते दोघेही तिथून निघाले. पार्थला सगळं काही वेगळंच वाटलं होतं. आपला मित्र तिच्या आठवणीतून आपल्यामुळे बाहेर येतो आहे याचा त्याला मनस्वी आनंद होता. तर परत निघालेल्या यशच्या मनात ह्यावेळी अनेक चित्र विचित्र भावनांनी धुमाकूळ घातला होता. ऐ, दोन दिवस बाहेर यायचं नाही तू. तुला एका माणसाने दोन दिवसासाठी विकत घेतलीय आणि ते दोन दिवस तुला त्याची मन लावून सेवा करायची आहे. तो जेव्हा येईल तेव्हा तुला तुझी जवानी त्याच्यासाठी कुर्बान करायची आहे. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओज नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला ला पुढच्या व्हिडिओत भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.